Zee Marathi वाहिनीवर लवकरच तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली विण दोघातलीही तुटेना ही मालिका येणार आहे. मात्र या मालिकेसाठी कोणती जुनी मालिका बंद होणार आणि कोणत्या मालिकेच्या वेळेत बदल होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार सध्या ज्या मालिका सुरू आहेत त्या सगळ्या मालिका नवीन आहेत, त्यामुळे कोणतीच मालिका बंद होणार नाही. तर एका मालिकेच्या वेळेत बदल होणार आहे, ती मालिका म्हणजेच लक्ष्मीनिवास. लक्ष्मीनिवास ही मालिका झी मराठीवर एक तास प्रसारित केली जाते. मात्र आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लक्ष्मीनिवास ही मालिका प्रेक्षकांना अर्धा तास पाहायला मिळणार आहे. म्हणजेच लक्ष्मीनिवास ही मालिका 8 ते 9 अशी दाखवली जाते, तर आता 8 ते 8:30 अशी दाखवण्यात येणार आहे. तर 8:30 ते 9 तेजश्री व सुबोधची विण दोघातलीही तुटेना ही नवीन मालिका दाखवली जाईल. कारण सुबोध आणि तेजश्री ही जोडी लोकप्रिय जोडी आहे आणि त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या लोकप्रिय जोडीच्या मालिकेला प्राईम टाईम देणं गरजेचं आहे. त्यामुळे झी मराठीच्या TRP मध्ये देखील वाढ होऊ शकतो. त्यामुळे लक्ष्मी निवास ही मालिका अर्धा तास दाखवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, नवीन मालिकेसाठी झी मराठीवर कोणता बदल होईल हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताजे घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.